छत्रपती शिवाजी महाराज की. हे शब्द कानावर पडतात ज्यांच्या मुखातून आपोआप जे शब्द बाहेर पडतो, रक्त सळसळते, छाती अभिमानाने फुगते आणि अंगावर सरकन काटा येतो, अशा माझ्या मराठमोळ्या बंधू आणि भगिनींनो, आज मी इथे एका महान पुरुषाची गाथा आपल्याला सांगणार आहे, ज्यांचा तुम्हालाच नाही तर संपूर्ण जगाला अभिमान आहे. जंगलातल्या सर्वोच्च झाडाला साग म्हणतात, संगीताच्या चालीला राग म्हणतात. जंगलातल्या सर्वोच्च झाडाला साग म्हणतात, संगीताच्या चालीला राग म्हणतात. ज्याने मुठभर मावळे घेऊन स्वराज्य निर्माण केले त्यांना जिजाऊंचा वाघ म्हणतात, त्यांना जिजाऊंचा वाघ म्हणतात. आज या भूमीत जन्म घेतलेल्या मुलाला सांगावे लागत नाही की छत्रपती शिवाजी महाराज कोण होते, कारण की जन्मताच इथली माती त्याच्या मनामध्ये शिवरायांचे नाव करून ठेवते. छत्रपती शिवाजी महाराज हे नाव भारतातच नव्हे तर संपूर्ण जगाच्या कानाकोपऱ्यात सर्वत्र पसरलेले आहे. कोण होते शिवाजी महाराज, असे कोणते काम त्यांनी केले की आज 350 वर्ष उलटून देखील त्यांच्या नावाचा जय जयकार करण्यात येतोय. इथल्या लोकांना तर सोडाच, इथल्या दर्याखोऱ्यात जाऊन जर विचारले की छत्रपती शिवाजी महाराज कोण होते तर ते सांगतात, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. विचारा त्या सह्याद्रीला आणि विचारा त्या सागरी लहरींना, माझा शिवबा कसा होता, माझा शिवबा कसा होता. एकेकाळी आम्ही जनावरासारखे जीवन जगत होतो. आमचा आमच्या अन्न धान्यावर तर सोडाच, आमच्या देहावर देखील अधिकार राहिला नव्हता. माणसं आणि ढोरं तर दूरच, इथल्या मंदिरातील देव देखील सुरक्षित राहिले नव्हते. या दरम्यान सिंदखेडचे राजे लखुजी जाधव यांची कन्या म्हणजे दुर्गा भवानी रणचंडी जिजाऊ यांचा विवाह निजामशाहीच्या तोडीस तोड असलेले थोर सरदार शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. त्या काळी महाराष्ट्रात 5 सुलतानी सत्ता राज्य करत होत्या. त्यांच्या सतत आपापसात लढाया व्हायच्या, यात महाराष्ट्राचे मोठे नुकसान व्हायचे आणि असंख्य मराठी सैनिक नाहक मारले जायचे आणि असंख्य मराठी सैनिक नाहक मारले जायचे. याच परिस्थितीत महाराष्ट्राच्या भूमीत हवं होतं एक पेटता अंगार. अखेर ती वेळ आली, सह्याद्रीची गर्जना झाली. फाल्गुन वद्य तृतीया शके 1551, 19 फेब्रुवारी 1630 जिजाऊंची पुण्याई फळाला आली. कारण की जनतेचा पोशिंदा माझा शिवबा जन्माला आला, माझा राजा जन्माला आला, माझा शिवबा जन्माला आला, दीन दलितांचा कैवारी जन्माला आला, दुष्टांचा संहार जन्माला आला, माझा राजा जन्माला आला. आणि गेल्या कित्येक वर्षापासून अंधारात पडणाऱ्या महाराष्ट्राच्या माथ्यावर जणू प्रकाशाचे किरण पसरू लागले. शिवराय जिजाऊंच्या संस्कारामुळे हळूहळू वाढू लागले. जिजाऊंनी शिवरायांना नेहमी सत्यासाठी आणि न्यायासाठी लढायला शिकवले. जर कुणी चुकत असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा आणि जर कुणी लढत असेल तर त्याला मराठ्याची जात दाखवा, अशी शिकवण जिजाऊंकडून शिवरायांना मिळत गेली. भोळ्या बाबड्या जनतेला गुलामगिरीतून मुक्त करण्याचा दृष्टिकोन त्यांनी शिवरायांसमोर ठेवला. म्हणून असे म्हणावेसे वाटते, तोर तुमचे कर्म जिजाऊ तुमचे उपकार कधी फिटणार नाही, तोर तुमचे कर्म जिजाऊ तुमचे उपकार कधी फिटणार नाही, सूर्य चंद्र असेपर्यंत नाव तुमचे कधी मिटणार नाही, नाव तुमचे कधी मिटणार नाही.
कसा असेल तो पुत्र, कसा असेल तो राजा, कसे असेल ते राज्य आणि कसे असेल ते शिवछत्रपती महाराज. छत्रपती मावळ्यांचा मेळ, शिवछत्रपती मावळ्यांच्या मनगटातील बळ. शिवछत्रपती म्हणजे तलवारीची धार, शिवछत्रपती म्हणजे छातीवरचा वार, शिवछत्रपती म्हणजे मनामनातील धैर्य, शिवछत्रपती म्हणजे सह्याद्रीचे शौर्य, शिवछत्रपती म्हणजे जिजाऊंचे पुत्र, शिवछत्रपती म्हणजे एक व्यक्ती नसून एक विचार आहे. व्यक्ती नष्ट होतं पण विचार नष्ट होत नाही आणि अशा विचारांना घडवण्याचं काम केलं मासाहेब जिजाऊंनी. मातेकडून मिळालेले संस्कार आणि स्वराज्य स्थापनेची प्रेरणा घेऊन शिवरायांनी आपल्या बांधवांना गुलामगिरीतून मुक्त करण्याचा उद्देश डोळ्यासमोर ठेवून त्याचप्रमाणे वाटचाल केली. शिवरायांनी कधी धर्माच्या नावावर तलवार उगारली नाही, त्यांनी उगारली ती अन्यायावर. अफजल खान गरजला, शिवाजी को पकड कर लाऊंगा, जिंदा या मुर्दा, पण त्याला ठाऊक नव्हतं तो सिंहाच्या गुहेत चालला आहे. आणि प्रतापगडावर शिवबाने वाघ नखं चालवली, एक वार अन्यायावर, एक वार अत्याचारावर, आणि थरथरला सारा दरबार, आणि थरथरला सारा दरबार. शिवराय म्हणाले होते, परस्त्री म्हणजे माता. शत्रूच्या घरातील स्त्रीलाही त्यांनी सन्मानाने परत पाठवले. पण आज एखादी मुलगी शाळेत जाते, आईचा जीव कापतो. रात्री उशीर झाला की बाप दारात उभा राहतो. का? कारण दररोज समाजात कुठेतरी एखादी अबला रडते. अरे, जिच्या पोटी शिवबा जन्मला तीच मुलगी आज घाबरते. रस्त्यावर चालताना तिचं मन भीतीने थरथरते. जर आज शिवराय असते तर अत्याचार करणाऱ्याचं काय झालं असतं? त्याला शिक्षा झाली असती, कठोर शिक्षा. शिवरायांच्या काळात शेतकरी राजा होता. आज मात्र माझा शेतकरी राजा कर्जात बुडाला आहे. पीक पेरतो तर पाऊस फसवतो, भाव पडतो आणि शेवटी तो निराश होतो. हातात नांगर, डोळ्यात पाणी, कर्जाच्या ओझ्याने मोडला कणा. ज्याच्या घामावर देश उभा, त्याच्याच घरी उपाशीपणा, त्याच्याच घरी उपाशीपणा. शेतकरी गेला, मागे त्याची बायको. शेतकरी गेला, मागे त्याची बायको. लहान मुलगा विचारतो, आई, बाबा कधी येणार? सांग ना रे, माझा बाबा कधी येणार? मित्रांनो, आजच्या युगात गरज आहे ती शिवछत्रपतींचा विचार आणि गुण अंगीकारण्याची, शिवछत्रपतींचा इतिहास जगण्याची, गड किल्ल्यांचे संरक्षण करण्याची, जातभेद न मानता एकत्र येऊन कार्य करण्याची. आणि तीच असेल माझ्या राजाची जयंती, शिवछत्रपतींची जयंती. जो 65 किलोची तलवार वागवतो त्याचं नाव येसाजी. जो 2000 जणांबरोबर एकटा झुंजतो त्याचं नाव बाजी. जो हात तुटला तरी शत्रूशी झुंजत राहतो त्याचं नाव तानाजी. जो 8 तासामध्ये दिल्लीहून पुण्याला घोडा घेऊन येतो त्याचं नाव संताजी. जो शत्रूच्या छावणीत घुसतो आणि छावणीचा कळस कापून आणतो त्याचं नाव धनाजी. धान्या वाघाला सामोरे जातो आणि त्याला उभा पाडतो त्याचं नाव संभाजी. आणि या सगळ्यांना एकत्र करून जो स्वराज्य निर्माण करतो त्याचं नाव शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मरक्षक संभाजी महाराज की जय. जिजाऊ. धन्यवाद.